लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक नेत्रसेवेचा शुभारंभ सौ शुभांगी व रमेशराव देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन. पंढरपूर शहरातील सुप्रसिद्ध नामांकित हॉस्पिटल म्हणून ओळखले जाणारे लाईफलाईन सुपर स्पेशालिटी या हॉस्पिटलमध्ये विविध वैद्यकीय सुविधा उपलब्ध असून सर्व प्रकारच्या रोगांवरील निदान व चाचण्या या हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. वैद्यकीय क्षेत्रातील विविध सेवा, रोग उपचार, निदान या सेवा डॉक्टर देशमुख हे सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून देत आहेत. यामध्ये अत्याधुनिक सेवेच्या माध्यमातून सोमवारी नेत्रसेवा विभागाचं उद्घाटन सौ शुभांगी व रमेशराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर विश्वजित देशमुख यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की मुंबईला सायन हॉस्पिटल इथं एम बी बी एस पदवी घेतली. त्यानंतर मदुराई इथं पुढील वैद्यकीय शिक्षण घेतलं. हैदराबाद येथील एल व्ही प्रसाद कॉलेज इथं नेत्ररोग उपचार पद्धती व अद्ययावत तंत्रज्ञानाचं कौशल्य व शिक्षण प्राप्त केले. हैदराबाद येथील एल व्ही प्रसाद कॉलेजमधून नेत्ररोगाच्या संदर्भात सर्व निदान व उपचार पद्धती या आत्मसात केलेल्या आहेत आणि डोळ्यांचे बुबुळ बदलणे, त्याचप्रमाणे मोतीबिंदू, काचबिंदू व अन्य नेत्ररोगांचं ज्ञान त्या ठिकाणी मिळालं. आपल्या पंढरपूर शहरांमध्ये नेत्ररोगाच्या उपचार पद्धतीमध्ये अत्याधुनिक पद्धतीची वैद्यकीय उपचार यंत्रणा वापरायचं ठरवलं व ती यंत्रसामग्री आम्ही या लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये आणलेली आहे. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून व यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही पंढरपूर शहर, तालुका व सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधील रुग्णांना ही सेवा उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ही नेत्रसेवा आम्ही करणार आहोत, असं त्यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. मुंबई, पुणेसारख्या शहरांमध्ये जाऊन रुग्णसेवा करण्यापेक्षा आपल्या तालुक्यातील गोरगरीब व सर्वसामान्य लोकांना डोळ्यांच्या उपचाराचे व नेत्ररोगाचं त्यावर निदान व उपचार व्हावे यासाठी पंढरपूर याच ठिकाणी ही वैद्यकीय सेवा सुरू करावी अशी आईवडिलांच्या इच्छेमुळे मी या ठिकाणी सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी कायमस्वरूपी उपलब्ध राहणार आहे, असं डॉक्टर विश्वजित देशमुख यांनी आपल्या मुलाखतीमध्ये आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर संजय देशमुख यांनी आपल्या भाषणामध्ये डॉक्टर विश्वजित देशमुख यांचं वैद्यकीय शिक्षण तसेच त्यांनी नेत्ररोग याविषयी सखोल ज्ञान प्राप्त केलेलं आहे. याचा लाभ आपल्या पंढरपूर तालुक्यातील व अन्य तालुक्यातील लोकांना होणार आहे. कासेगावचे देशमुख म्हटलंय की ऊस बागायतदार, द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार, बोर बागायतदार व राजकारणी म्हणून ओळखले जाते. परंतु यापुढील काळामध्ये या पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील देशमुख यांना डॉक्टरांचे कासेगाव म्हणून जास्तीत जास्त ओळखलं जावं अशी मनोभावना व्यक्त करून त्यांनी डॉक्टर विश्वजित देशमुख यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास उपस्थित म्हणून माजी आमदार प्रशांतराव परिचारक, जयसिंग नाना देशमुख, वसंत नाना देशमुख, डॉक्टर सौ व श्री संजय देशमुख, डॉक्टर वायकुळे व सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील व असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
तर मी आपल्या इथलाच कासेगावचा आहे आणि आपल्या भागामध्ये लोकांना सेवा देण्यासाठी परत आलो आहे. तसं माझं शिक्षण सगळं बाहेर झालं, म्हणजे एम बी बी एस मुंबईला झालं, खाली मदुराई चेन्नईमध्ये जे भारतातलं मोठं हॉस्पिटल आहे अरविंद I hospital, तिथं आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण झालं. आणि त्यानंतर जगप्रसिद्ध L V Prasad eye hospital Hyderabad, म्हणजे जगातलं एक नंबरचं डोळ्याचं हॉस्पिटल जे आहे तिथं आपण कॉर्नियाचं म्हणजे डोळा बदलायचं, म्हणजे डोळ्याचं प्रत्यारोपण करायचं, हे पुढचं शिक्षण आपण घेऊन आलो आहे. मग हे इतकं मोठं शिकून मग आपण शहरात जायचं, लोकांना वाटतं की शहरात गेलं पाहिजे, शहरात सेवा दिली पाहिजे, म्हणजे शहरामध्ये असं कम्फर्टेब कम्फर्ट झोन बनतो लोकांचा आणि नव्या पिढीचा पण. मग हे आपल्या आईवडिलांचं होतं की हे आपण सगळं कशासाठी केलं, हे कशासाठी केलं तर आपल्या लोकांना सेवा दिली पाहिजे. जे आपले हा पंढरपूर आणि ग्रामीण भाग आहे बाजूचा, त्या लोकांसाठी आपण ह्याचा आपण उपयोग केला पाहिजे. मग त्यासाठी इथं लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संजय देशमुख आणि डॉक्टर मंजुषा देशमुख यांच्या मदतीने आपण इथं लाईफलाईनमध्ये सुपर स्पेशालिटी नेत्रसेवा हे आपण चालू करत आहोत. म्हणजे आपल्या पेशंटला बाहेर जाण्याची गरज नाही पडणार. म्हणजे काही लोकं इथले सांगलीला किंवा हैदराबाद, पुणे इकडे जाऊन ऑपरेशन वगैरे करतात, तिकडे ओपिनियन घेऊन येतात. मग जे सेवा आता आपल्याकडे इथे लाईफलाईनमध्ये आहे, बाहेर जायची काय गरज भासणार नाही. तर आपण आपल्या लाईफलाईनमध्ये अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया, त्यासोबतच किचकट जे डोळ्याचं बुबुळाचं प्रत्यारोपण सर्जरी हे आपण करणार आहोत. आणि त्याशिवाय जे मागचा पडदा, रेटिना किंवा काचबिंदूचे निदान व उपचार किंवा लहान मुलांचा तिरळेपणाचा उपचार, हे सगळं आपण माफक दरामध्ये इथं आपल्या पंढरपूर वासियांसाठी आपण चालू करत आहोत.
काही नाही, इथं फॅ- आज आज तुमच्या जेवढ्या आता सध्या फॅसिलिटी सुरू आहेत त्या.
हां.
हा, बोला सर.
लाईफलाईनचं नावच सुपर स्पेशालिटी आहे. कुणाशी स्पर्धा न करता जे ह्या भागात नाही आहे ते द्यायचं ध्येय आहे आमचं. म्हणूनच आम्ही आधी इथे पहिला कार्डिओलॉजिस्ट, आत्ता एकमेव न्यूरोसर्जन आणि आपले जॉईंट ट्रान्सप्लांट सर्जन, सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स आणले. डर्मॅटॉलॉजिस्ट आणला. डर्मॅटॉलॉजिस्ट जो आपला ओबेसिटी कमी करतो, मशीन्स लावून फॅट जळायला जातं. पुन्हा क्रिटिकल ऑप्स मी स्वतः बघते. जे पेशंट वीस वीस पंचवीस पंचवीस हॉस्पिटलला घेतले जात नाही ते पेशंट एक मेंदूचा रक्तस्राव असतो, मेंदूचा डॉक्टर बघतो, हार्ट प्रॉब्लेम असतो, हार्टचा डॉक्टर असतो आणि इकडं मी सीझर करते. आणि अशा एक पेशंट नव्वद टक्के भरले, ऐंशी टक्के भरलेला पेशंटसुद्धा इथं बरा केला जातो. अशा हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुपर स्पेशालिटी सुविधा असताना एक लक्षात आलं, डोळ्याच्या पेशंटसाठी थोडंसं पंढरपूर कमी पडतं आहे. पंढरपूरचे पेशंट सोलापूरला जाणं, हैदराबादला जाणं, पुण्याला जाणं हे संख्या जास्त आहे आणि ते बऱ्यापैकी वृद्ध पेशंट असतात. मग त्या पेशंटनी माझ्याकडे मागणी केली होती, मग म्हणूनच मग आम्ही शोधात होतो तेव्हा आम्हाला हा हिरा गवसला आणि आणि सरांनी पण आनंदाने खेडेगावात राहायला परवा हो म्हणाले आणि याबद्दल मी त्यांची आभारी आहे आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. म्हणजे एक.